हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मी. आणि सगळ्यांनी आपली काळजी घ्या आणि गाडी चालवताना, वाहन चालवताना सावकाश चालवा, कारण घरी तुमचं कोणतरी वाट बघतंय. तर जाताना, घरी जाताना घराची ओढ असते, पण घरी जाताना थोडंसं सावकाश जा की जेणेकरून आपल्या घरच्यांना आपण बघू शकतो. तर असंच काहीतरी थोडीशी बॅड न्यूज आली, कारण आमच्या इथे एक ॲक्सिडेंट झाला आहे, म्हणजे आमच्या भावकीमध्येच झाला आहे. तर त्यांचे काय झालं, दोन्ही पाय गेलेत त्या त्या ॲक्सिडेंटमध्ये. आणि फक्त एक निमित्त की कामावरून घरी येताना त्यांना फक्त कुत्रं आडवं गेलं, तर इतका भयानक ॲक्सिडेंट होता तो. त्यांचे गुडघे म्हणजे दोन्ही पाय गेलेत म्हणलं तर काय झालं असेल तुम्ही विचार करू शकता. तर सगळ्यांनी व्यवस्थित फक्त घरी जा, कारण तुमच्या घरी वाट बघणारी आहेत. आणि करता धरता एक जरी म्हणजे माणूस जरी असा काय म्हणतात त्याला ॲक्सिडेंट वगैरे झाला तर घरच्यांची काय अवस्था होते, आजारी पडला घरच्यांची काय अवस्था होते, खूप बेकार, म्हणजे इमॅजिन नाही आपण करू शकत आहे. तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, स्वतःसाठी घ्या, घरच्यांसाठी घ्या. आणि काय आहे ना, एखादा जर कारण चांगल्या चांगल्या वेळेस सगळे असतात. जेव्हा आपल्याकडं असतं तेव्हा सगळ्या लोकांकडं असतं, जेव्हा आपल्याकडं काहीच नसतं ना तेव्हा किती मागावं आपण, कुणाकडंच काही नसतं. तर हे ना, कारण माझे वडील जेव्हा पॅरलाइज झाले ते तेव्हा आम्हाला चांगला अनुभव आला आहे त्याचा. कारण नसतं जेव्हा आपल्याकडं पैसे असतात ना, अख्ख्या जगाकडं पैसे असतात, आणि जेव्हा आपल्याकडं रुपया नसतो ना, कुणाकडंच रुपया नसतो. ह्या वेळेसच माणसं नक्की कळतात की कशी येतं. कारण खूप अनुभव आलेत असे. तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, व्यवस्थित गाडी चालवा. आणि काय होतं, घरातला करता माणूस जर असा पडला ना तर बायका पोरांवर ना म्हणजे ह्याला त्याला मागायची वेळ येते, कारण दुसरा पर्याय नसतो त्यांच्याकडं. जर एखादा माणूस जॉबला असेल, म्हणजे जर लेडीज एखादी जॉबला असेल तर वेगळं पडतं, पण त्यांच्याकडं काहीच नसेल, त्यांचं खूप वाईट हाल होतात. तर.